हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही पाहू शकता समोर एक मस्त एक अशी चमचमीत अशी दिसणारी डिश दिसते आहे. बघा, ही डिश बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं आहे की नाही? आता तुम्हाला वाटेल ही नक्की कोणती रेसिपी आहे. आज मी तुम्हाला चिकन खिमा कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला म्हणाल तर अगदी सुरेख लागते. अगदी म्हणजे तुम्ही बोलाल तर पटकन होते ही, जराही वेळ लागत नाही. आणि तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत, अगदी भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण आता पटकन या चिकन खिम्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवणार आहे. इथे जवळजवळ मी पाव किलो चिकन बघा मस्तपैकी तिथूनच मी बाजारातूनच खिमा करून घेऊन आलेली आहे. ते आता व्यवस्थित स्वच्छ असं धुतलेलं आहे. त्यासाठी मी 2 बारीक कांदे कापून घेतलेले आहेत मोठे, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, एक 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 15. आता हे व्यवस्थित आहे ना आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेते. हे बघा, पाहू शकता इथे जे आपण मगाशी सगळं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं होतं ते आता हे बघा क्रश झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची एक फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपल्याला एक भांडं ठेवायचं, तुमच्याकडे जे कोणतं भांडं असेल ते तुम्ही ठेवू शकता. इथे 2 चमचे मी मोठे 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण जो बारीक कांदा चिरून घेतला होता ना मोठा, तो मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. कांदा आहे ना तो व्यवस्थित आपल्याला हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत मस्तपैकी असा भाजून घ्यायचा आहे. अगदी चमचमीत झणझणीत लागते ही चिकन खिम्याची रेसिपी. आता हे बघा आपला कांद्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता तो मी आता घालून घेते आहे. तर थोडा वेळ ना मी झाकण ठेवते ह्याच्यावरती की जेणेकरून आपण जो टोमॅटो टाकलेला होता तो व्यवस्थित असा ह्याच्यामध्ये शिजला जाईल. तर व्यवस्थित आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये कोणकोणते मसाले टाकायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. इथे मी जवळजवळ 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा चिकन मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा जो आपला घरगुती मसाला असतो तो टाकलेला आहे. एक पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे मसाले ॲड करू शकता. आता आपल्याला व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं आहे आणि आपण जो चमचा घेतो ना, हे बघा या चमच्याने मी व्यवस्थित असं स्मॅश करून घेतो. आपण पावभाजी करताना कसं स्मॅश घेतो, तुमच्याकडे स्मॅशर असते तुम्ही त्याने जरी केलं तरीही चालेल. आता हे असं व्यवस्थित आपलं स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण जे मग अशी चिकन व्यवस्थित साफ करून धुवून वगैरे घेतलं होतं ना स्वच्छ, ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे की जेणेकरून जे आपण मगाशी मसाले टाकलेले आहेत, कांदा टोमॅटो टाकलेला आहे, ते याला व्यवस्थित कोट होतील. आता जवळजवळ मी इथे अर्धा बाऊल पाणी घातलेलं आहे की जेणेकरून हे चिकन आहे ना ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. आता मी ह्याच्यावरती आहे ना एक झाकण ठेवते आणि त्या झाकणावरती पाणी ठेवते आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे चिकन आहे ना असं शिजून द्यायचं आहे. बघा, मी याच्यावरती आता पाणी ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता 10 मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढून बघितलेलं आहे, अगदी कलर बघा किती सुरेख आलेला आहे, दिसायला बघा किती छान दिसतंय. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं आहे ना. अगदी झटपट पटकन बनवून होते ही रेसिपी आणि खायला बोलाल तर अगदी चमचमीत लागते. आपण जे मगाशी आहे ना जे फाईन पेस्ट करून घेतली होती ना कोथिंबीर पुदिना वगैरे ह्याची, ती आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
इथे आपला चिकन खिमा बनवून रेडी आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आता मी तुमची रजा घेते आहे. Bye bye.